नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतसह मनमाड, कळवण, येवला, लासलगाव, विंचूर येथील आजचे तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज नाशिक जिल्ह्यात कांदा बाजारभाव काय निघाला, संपूर्ण माहिती पाहूयात. पिंपळगाव सॉरी मनमाड येथून सुरुवात करूया. उन्हा कांद्यासाठी एक हजार क्विंटल आवक दाखल झाली. पाचशे एकपासून दोन हजार सातशे ब्याण्णव तर सरासरी दोन हजार सहाशेपर्यंत उन्हा कांदा मनमाड बाजार समितीमध्ये आज विकला गेला. कळवण येथे उन्हा कांद्यासाठी सात हजार क्विंटल आवक दाखल झाली. एक हजारपासून तीन हजार शंभर तर सरासरी दोन हजार सहाशे पन्नासपर्यंत उन्हा कांदा कळवण बाजार समितीमध्ये प्रति क्विंटलला आज विकला गेला. तसेच बाजार समिती लासलगाव विंचूर येथे चार हजार पाचशे क्विंटल आवक दाखल झाली. एक हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये तर सरासरी दोन हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल असा उन्हा कांदा लासलगाव विंचूर बाजार समितीमध्ये आज प्रति क्विंटलला विकला. येवला येथे उन्हा कांद्यासाठी चार हजार क्विंटल आवक दाखल झाली. सातशेपासून दोन हजार आठशे छत्तीस तर सरासरी दोन हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल या दराने इथे कांदा आज येवला बाजार समितीमध्ये विकला गेला आहे. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे उन्हा कांद्यासाठी नऊ हजार सहाशे क्विंटल आवक दाखल झाली. नऊशेपासून तीन हजार दोनशे तर सरासरी दोन हजार आठशे पन्नासपर्यंत कांदा आज पिंपळगाव बसवंत येथे विकला गेला आहे. शेतकरी मित्रांनो, येथे नाशिक जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.